तर चला मी काही गोष्टी सांग बोलते आता, मला बोलायचं जे आहे. काल ना एक साडीची आता काही मी खूप साऱ्या लोकांचे साडी प्रमोशन केलं, खूप साऱ्या मैत्रिणींना म्हटलं घर बसल्या ते करतायत, कारण काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं आणि त्या स्वतःला सिद्ध करतात. म्हणून खूप साऱ्या जणींचे मी साडी प्रमोशन टाकले, यूट्यूबवरती पण टाकले. मग स्वतः जेव्हा स्टार्ट केलं खूप लोकांनी मला प्रोत्साहित केलं, खूप मैत्रिणींनी म्हटलं धनश्री तू कर, तुझ्याकडून आम्ही घेऊ. मी वर्षभर शोधत होते की कमी दरामध्ये चांगल्या क्वालिटीच्या साड्या, ज्याच्यामध्ये प्युअर इरकल असतील, नारायणपेठ असेल, माहेश्वरी असेल, त्याच्यानंतर चंदेरी असेल, पार्टीवेअर असेल आणि अगदी लो कॉस्टमध्ये सुद्धा. आता पाचशे सहाशेच्या साड्यांकडून आपण अपेक्षा करू शकत नाही की पाच पाच हजारची ती क्वालिटी देईल, तर पण काहींना परवडत नाही. मग तशामध्ये सुद्धा मी आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी पूर्ण वर्षभर मी टाईम देत होते की कुठून तरी आपल्याला चांगले कॉन्टॅक्ट्स मिळू देत आणि चांगल्या लोकांच्या सोबत ते कोलॅबरेशन किंवा चांगल्या लोकांच्या सोबत ते एक बिझनेस जे असतं आपलं तर ते होऊ देत. म्हणून मी शक्यतो सगळे मॅन्युफॅक्चरर निवडले. माहेश्वरी डायरेक्ट माहेश्वरमधून मी मागवते. मॅन्युफॅक्चरर जे आहेत आणि त्याचा एक व्हिडिओसुद्धा मी टाकले, जी पर्पल कलरची साडी जास्त फेमस झाली, खूप लोकांनी खरेदी केली, ती खूप मुली बायकांनी खरेदी केली आणि प्रत्येक एकही त्याची कंप्लेंट मला आली नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या अजून ज्या साड्या होत्या ज्याच्यामध्ये सिम्पलवाली एक आहे बुट्टीवाली, त्याच्यात तर कॉपीसुद्धा निघाली आणि माझाच फोटो म्हणजे त्या साडीमधला माझाच फोटो पूर्ण मार्केटभर फिरतोय सुरतमध्ये. ती साडी तरी खूप फेमस झाली, ती एका मैत्रिणीने दिली होती प्रमोशनला आणि मी तीही केली, तिलाही चांगला फायदा झाला. त्यानंतर अजून दोन तीन साडी ते माझे फोटो मार्केटमध्ये फिरतायत सुरतच्या की ही साडी, आणि त्याचे कॉपी प्रोडक्टसुद्धा आले. म्हणजे जी साडी मी तेराशेला विकते ती साडी अक्षरशः आठशे नऊशेला सुद्धा विकतात कॉपी, ते कापड कापडामध्ये खूप फरक, तर असं सुद्धा निघालं. आणि लिटरली मी आता ज्यांच्याशी देवाच्या दयेने मी खरंच म्हणते, तुम्ही जेव्हा चांगला विचार करता, लोकांच्या सोबत चांगलं राहता, कधीच कोणाचं वाईट मनात आणत नाही, तुम्हाला सुद्धा माणसं तशीच मिळतात. आणि मी टचवूड मी बोलते स्वामींच्या कृपेने देवाच्या दयेने त्या प्र माझ्या ह्या बिझनेसमध्ये सुद्धा तशीच माणसं मला मिळाली. माहेश्वरमधून जे मला साडी प्रोव्हाइड करतात ते मॅन्युफॅक्चरर इतके चांगले आहेत, खूप सपोर्टिव्ह आहेत ते. त्याच्यानंतर मला पुण्यामधून जी मी नारायणपेठ प्युअर इरकल साड्या ज्या घेते तर तिथून सुद्धा दोघं जण आहेत, येवला पैठणी आणि ते ते सुद्धा अगदी खूप चांगले. आणि त्यांनी बघितले आहेत यूट्यूब सगळे माझे डिटेल्स हे त्यांनी बघितलेले आहेत, त्याच्यामध्ये डिरेक्टली प्रोव्हाइड करतात, प्रॉपर क्वालिटी चेक करून पाठवा म्हणते मी. त्याच्यानंतर सुरतवरून जे आहेत ज्या साड्या थोड्याशा कमी रेंजच्या असतात तर त्याच्यामध्ये थोडंफार क्वालिटीमध्ये थोडाफार फरक पडतो, पण तरीसुद्धा मी ज्यांना ज्यांना प्रोव्हाइड तर कुणाची अशी कंप्लेंट कधीच आली नाही की धनश्री आणि फाटलेली साडी दिलीस किंवा, कारण प्रत्येक साड्या क्वालिटी चेक करून जातात. पण जेव्हा कुरिअरमधून आम्ही पाठवतो तेव्हा काही इश्यू येऊ शकतात कुठे, कारण कुरिअरवाले कसंही असं घ्या आणि असं टाक अशा पद्धतीने होऊ शकतं. तर काल मला एक कॉमेंट आली आणि त्याच्यामध्ये काय होतं की हिच्याकडून मी एक साडी साईडला कॉमेंट मी फ्लॅश करते कारण ती डिलीट करू शकेल म्हणून मी ते सगळे डिटेल्स तिचे करून घेतले आहेत आणि मी ते शोधते सुद्धा ती कोण आहे ते सापडेल, मी ईमेल I D लगेच सापडेल. तर तिने काय केले, मला बोलली की हिच्याकडून मी एक साडी घेतली ती पण फाटलेली दिली आणि मी हिला सांगितलं तर हिने मला रिफंड केला नाही. मला एक सांगा, दोन दिवसापूर्वी I D हा काढलेला आहे का फक्त ही कमेंट करण्यासाठी? ज्यावेळी मी वाचली कमेंट आणि मी वाचली पण नव्हती, मला माझ्या मैत्रिणीने पाठवली धनश्री, हिला चांगली थोबाडी ठेवून दे म्हणा लागली, तुझा बिझनेस होऊ नये म्हणून हे लोक आता असे करणार आहेत म्हणा लागले. मी पहिला वाचली, मला म्हणा असं राग नाही आला, मला कीव आली या लोकांची की एक तर स्वतः काही करणार नाहीत. मी माझी यूट्यूब जर्नी तर तुम्ही स्टार्टिंगपासून माहीत, मी खूप धडपड केली इथपर्यंत पोहोचण्यासाठी. प्रत्येक गोष्टीमध्ये प्रमोशन्स कसं करणं, सगळ्या गोष्टी मी प्रामाणिकपणे केलेल्या आहेत. मी माझ्या ब्लॉगमध्ये जे जे मांडते ते सगळं अगदी प्रामाणिकपणे मांडते, कुठेही खोटेपणा आणत नाही. आणि काही जणी तरी मी नसताना घरी येऊन बघून गेले की खरंच हिचं घर एवढं स्वच्छ ठेवते का, खरंच ही अशी राहते का, चाळीत राहते का, हे सुद्धा काही लोक बघून गेले की. आणि त्यांनी सुद्धा नंतर सांगितलं, जेव्हा जेव्हा मला काही लोक बाहेर भेटतात तेव्हा सुद्धा मला कॉम्प्लिमेंट मिळतात. आणि अशी कधी कधी असं वाटतं की तुला खूप ॲटिट्यूड आहे, पण ॲक्च्युअलमध्ये तू तशी नाहीच आहेस. आणि काही जणांनी तू जशी व्हिडिओमध्ये दिसतेस तशीच आहेस, खूप साऱ्या जेव्हा मला रिअलमध्ये ओळखलं तेव्हा. त्यामुळे मी जशी आहे आणि मेन चाळीतले लोक इथे बघणारे आहेतच, ते सांगितलेच असते की नाही नाही खोटं दाखवते, ही अशी नाहीच आहे तशी नाहीच आहे तुम्ही. आणि काही लोक असे पण असतात की मुद्दामून अफवा उठवतील, ते नाही नाही हिच्या इथे आम्ही जाऊन आलो, ही अशी राहत नाही, हे नाही. पण मला एक विचारायचं अशा लोकांना, हे करून तुम्हाला मिळतं काय? एवढ्या गोष्टी दुसऱ्याला खाली खेचण्यात, हा राव एक मिनिट, एवढा प्रयत्न एखाद्याला खाली खेचण्यापेक्षा, म्हणतात ना एखादी रेष त्याच्या ती रेषेपेक्षा जर मोठी व्हायची असेल तर ती काटून टाकण्यापेक्षा तुम्ही मोठं व्हा ना त्याच्या पुढे. सिम्पल गोष्ट आहे, तुम्ही एखाद्याला वाईट करायचा प्रयत्न किंवा एखाद्याला खाली खेचायला खेचून स्वतः मोठं तुम्ही कधीच होणार नाही. एखाद्याचं बिझनेस किंवा एखाद्याच्या याच्यामध्ये अडथळा, <clears throat> मी अशा लोकांना भीक पण घालत नाही. पण हे पहिल्यांदाच झालं म्हणून ही पहिली आणि शेवटची warning. कारण असं जर असतं, मला वाटतं मी माझ्या ह्या बिझनेसमध्ये एकच पॉलिसी ठेवली रिटर्नची, की जर प्रोडक्ट डिफेक्टिव्ह असेल तर तुम्हाला ती साडी मिळाल्यानंतर तुम्ही साडी ओपनिंगचा पूर्ण व्हिडिओ करायचा, ती साडी त्या व्हिडिओमध्ये दाखवायची, कारण ती मलाही कळेल की खरंच ते डिफेक्टिव्ह आहे का. कारण कधी कधी काय होतं, साडी कट करताना म्हणजे ते पाऊच कट करताना कात्री लागू शकते, मग तो आमचा फॉल्ट नाही, आम्ही तुम्हाला प्रोडक्ट क्वालिटी चेक करूनच देणार. मग एखादीला कलर नाही आवडू शकत, एखादीला त्या साडीचा पोत नाही आवडू शकत, मग ते कसं आपल्याला होतं की परत त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतात. मग ते प्रत्येक ऑनलाईन सेलिंगमध्ये एक एक जण रिटर्न पण घेत नाहीत, डिफेक्टिव्ह असू देत नसू देत, पण तरीसुद्धा मी डिफेक्टिव्हमध्ये रिटर्नला ऑप्शन ठेवलेला आहे. काही जण कलर चेंज करून पण देत नाहीत, काही जण एक्सचेंज पण करून देत नाहीत, काही जण म्हणजे साडीचा पोत नाही आवडलं तर ते रिटर्न पण घेत नाहीत. पण मी ह्या सगळ्या गोष्टी केल्यात आता पंधरा दिवसामध्ये. जे माझे वेंडर आहेत किंवा जे मॅन्युफॅक्चरर आहेत तर त्यांना ह्या गोष्टी त्यांच्या पॉलिसीमध्ये नाही आहेत, तर त्या साड्या मी स्वतः घेतलेल्या आहेत, स्वतःजवळ ठेवलेल्या आहेत त्या साड्या. कारण माझ्या घरातल्या बा बायका वापरतात, थोडंसं कलर नाही आवडला काय नाही तर स्वतःजवळ ठेवल्यात का, तर माझ्या विश्वासावरती बायकांनी साड्या घेतल्या. एक तिला लेस थोडीशी निघाली निघाली, मी तिला म्हटलं तू टेन्शन नको घेऊस. मला वेंडरने काय सांगितलं, लेस निघालेली आहे ना त्यांना ते स्टिच करून घ्यायला सांगा. मी म्हटलं नाही, मला माझ्या विश्वासावर त्यांनी घेतलेत, तर मी तिला म्हटलं पाठव. काहीला एकटीला ते साडीचा जो एक पोत होता, जो लेमन कलरची साडी आहे ती तर खूप विकली गेली, खूप जणींना प्रचंड आवडली, पण एकीला नाही आवडू शकत, ते क्रंची सिल्क होतं, तिला डोक्यात वेगळं असेल. मग तिला म्हटलं काही टेन्शन नाही, मी रिटर्न तुला करते, तू ह्या ह्या ॲड्रेसवरती पाठव. मी राजश्रीला पाठवली ती, तिला ती साडी आवडली राजश्रीला.
अजून एक साडी होती, त्या साडीचा कलर होता तो थोडासा तिला वेगळा वाटला आणि तो मिळाला तिला कलर थोडासा डिफर, कारण फोटोमध्ये आणि कलरमध्ये थोडासा फरक येतो. तर तिला म्हटलं काही टेन्शन नाही, मी तुला रिटर्नमध्ये दुसरी पाठवते, एक्सचेंज करते, तू पाठव. त्यांनी मला उलट म्हटलं की धनश्री, काही बिझनेस आम्ही काही ऑनलाईन साड्या घेतल्या तर असं कोणीच बोललेलं नाही आहे, पण तू ही देतेस आणि ही गोष्ट तुला खूप पुढे घेऊन जाईल. तर मी एवढ्या प्रामाणिकपणे माझा बिझनेस पुढे नेण्यासाठी प्रयत्न करते, जिथे मी रिसेलिंग नाही करत पूर्ण, मी काही मॅन्युफॅक्चरर डिरेक्टली मॅन्युफॅक्चररकडून प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करते. कारण माहेश्वरी साडी तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये अजिबात चार हजारच्या खाली मिळणार नाही. दुकानामध्ये तर तुम्हाला साडेचार हजारच्या पुढे, साडेपाच हजारच्या पुढेच मिळणार. प्युअर हँडलूम महेश्वरी साडी बोलते मी, कॉटन सिल्क साडी पा पाच हजारच्या खाली कुणीही देणार नाही तुम्हाला. रिस आणि काही जणी सेलिंगसुद्धा जे करतायत तर ते साडेचार हजार चार हजारचे रेट मी स्वतः घेतलेले आहेत, स्वतः मी घेतले आहेत. आणि मी तीच साडी तीन हजार दोनशे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये बुट्टीचे प्रकार आहेत, त्याच्यानंतर तीन सहाशे आणि तीन आठशेच्या मध्ये, म्हणजे चार हजारच्या वरती माझी रेंज गेलेलीच नाही आहे. त्याच्यामध्ये प्रकारानुसार मी केलं, म्हणजे अगदी पंचवीसशेपासून चार हजार पण लोवेस्ट कॉस्ट मी जेवढं मार्जिन, मला पण फायदा झाला पाहिजे, कारण मी पण त्यामध्ये <clears throat> प्रयत्न करते सगळ्या गोष्टी. कारण कस्टमर विचारणं, ह्यामध्ये कलर दाखवा, त्याच्यानंतर पॅटर्न दाखवा, त्याच्यानंतर ही साडी ओपन करून दाखवा, ह्या सगळ्या गोष्टी सोप्या नाही आहेत तुम्हाला करणं. तुम्हाला वाटत असेल की घरी बसून व्यवसाय, नाही, अजिबात सोपा नाही. त्याच्यामध्ये कंटिन्युअसली मोबाईलवर राहणं, मानेतून दुखतं, तुम्ही प्रयत्न करताय, कारण का स्वतःला सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करताय तुम्ही, स्वतःला तुम्हाला पुढे जायचं आहे, तुम्हाला कुठे असं अडकून नाही राहायचं, काहीतरी सिद्ध करायचं आहे. मग हे जर एखादी करते तर तुम्हाला काय त्रास होतोय त्या गोष्टींचा? तुम्ही स्वतः ती करते ना तर तुम्ही करू द्या ना. आणि तुझ्या त्या व्यक्तीने जे कमेंट टाकले तर प्रूफ म्हणून मी तर म्हणतो, प्रूफ म्हणून आहे व्हिडिओ दे, व्हिडिओ दे. आणि मी जर अशी कुठे कमेंट केली, मी जर असं कुठे बोललो असेल की मी देणार नाही साडी किंवा रिफंड करणार नाही, मी साडी एकटीनं जेव्हा ती अजून माझ्यापर्यंत पोहोचलेली पण नाही आहे साडी, तरी मी तिला रिफंड केलेला आहे. मी स्क्रीनशॉट देऊ शकते सगळ्या गोष्टींचे. एकटीला साडी एका वेळेत पाहिजे होती, ती डिस्पॅच पण झाली होती साडी, पण तिला वेळेत पोहोचली नाही, मग तिला ते एका कारणासाठी पाहिजे होती, तरी पण तिला मी रिफंड केलेला आहे. का तर ते आमची चूक नाही असं म्हणू शकत नाही, कारण कस्टमरला वेळेत पोहोचली नाही, ती साडी अजून माझ्यापर्यंत आलेली पण नाही, तरी पण मी तिला रिफंड केलेला आहे. लिटरली एक कस्टमरशी बोलताना सुद्धा इतक्या पोलाईटपणे तुम्हाला काही काय ऐक हे पण केलं, ताई आमची साडी मिळाली नाही, प्रत्येक ट्रॅकिंग डिटेल्स ते वेंडरकडून मागून घ्या, दिवसा चारशे चारशे पाचशे पाचशे डिलिव्हरीज असतात, ते मागून घ्या, ते तुम्ही प्रोव्हाइड करा. का तर तुम्हाला सिद्ध करायचे. मी दररोज आता दहाला झोपायची, साडेचारला उठायची, मला दररोज साडेबारा वाजतात सगळं पूर्ण बिलिंग करून पुढे पाठवायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर तुम्ही जर मी त्या बाईलाच विचारले, तू तुम्ही जर असा प्रयत्न करत असाल आणि मुद्दामून कोणीतरी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असाल, तुम्हाला राग येणार नाही तर तुम्ही काय करणार आहे सांगा? मग ही जी कोणी आहे तर हिला पूर्ण हिचा I D करून मी जर बसलेच, मी जर विचार केला मी हिला शोधूनच करणार तर शोधून काढू शकते, कारण ही नाहक मला डिफेम करायचा प्रयत्न करते. अगोदर अशा काही गोष्टी झाल्या ते लोकांचं सोडूनच द्या, ते डोक्यावर पडलेले आहेत, मला काही फरकच पडत नाही त्या लोकांचा. मुद्दामून कुठलं तरी काहीतरी घ्यायचं, घरात बसून एखादा व्हिडिओ बघितला आणि त्याच्यावरती कॉमेंट केलं आणि काहीतरी फालतू लिहिलं बिलं, ते काही तथ्य पण नसतं त्याच्यामध्ये, ते बोललं आणि त्याच्या खाली जाऊन कमेंट सेक्शनमध्ये काही लोक बोलत बसतात, ते ती गोष्ट वेगळीच आहे. त्याच्यावरती आता मला विषयच बोलायचंच नाही, कारण ते मलाच आता हसू येते त्या गोष्टींचं.
तो तर पॉईंटच नाही. पण जिथे तुम्ही खोटं एखाद्याला नाहक बदनाम करताय तर तिथे नक्कीच मी शोधून काढेन आणि ह्या वेळेला मी शांत बसणार नाही. खूपदा आपण करतो let go, ही पहिलीच गोष्ट होती, कारण ह्याच्यानंतर असं अजून कुणी ना करून कुणी करू शकते ह्याची मला कल्पना आहे, कारण माझे हितशत्रू खूप आहेत, हितचिंतक त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त आहेत, म्हणून मी इथपर्यंत पोहोचले. कारण लिटरली इंस्टाग्रामवरती मी काही रिव्ह्यूज पण असे टाकलेले आहेत की ज्यांनी साड्या कधी ऑनलाईन घेतलेल्या पण नाहीत, त्यांनी फक्त माझ्या विश्वासावरती साड्या घेतल्या. काहींनी एकटीने तरी तिचं एक दिलेलं आहे, मी तिथं कस्टमर रिव्ह्यूमध्ये सुद्धा टाकलेलं आहे की तिने फक्त मी आहे आणि मी ती पर्पल कलरची माहेश्वरी सिल्क नेसली म्हणून तिने साडी चार वर्षानंतर खरेदी केली. हे कस्टमर रिव्ह्यूज आहेत, तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहून बघू शकता, जाऊन बघू शकता की तू होतीस म्हणून आम्ही साड्या घेतल्या. माहेश्वरी सिल्कच्या जवळजवळ दोन दोन तीन तीन एकटीने खरेदी केलेल्या आहेत, लिटरली सांगते. आणि तिच्या ते ती बोलते की धनश्री मी साडी चार वर्ष झाली नेसली नाही आहे, कारण ऑफिस आणि ह्याच्यामध्ये मी असते आणि त्याच्यामुळे मला नाही नेसता आलं ते, आणि पण तू आहेस, तू नेसलीस म्हणून मला नेसाविषयी इच्छा इच्छा झाली. आणि तिला ते असे काही रिव्ह्यूजसुद्धा खूप रिव्ह्यूज येतात, मला इतका हे मिळत नाही की ते रिव्ह्यूजसुद्धा अपडेट करावे. खूप प्रयत्न करते मी पडा पुढे जायसाठी, मला स्वतःला काहीतरी सिद्ध करायचं आहे म्हणून मी खूप प्रयत्न करते. मी अगदी म्हणजे स्टार्टिंगपासूनच स्ट्रगल करत आले सगळ्या गोष्टीमध्ये, कारण का मला काहीतरी माझ्या आयुष्यात बनायचं आहे. मी कधीही अजून खोटेपणा केला नाही, प्रमोशन्सचं असू देत किंवा काही असू देत, मी कुठल्याही गोष्टी प्रमोशनमध्ये खोट्या अजिबात दाखवलेल्या नाहीत. कारण प्रमोशनचे प्रोडक्ट जेव्हा येतात तेव्हा ते स्वतःवरती ट्राय करून दाखवले जातात आणि तुम्ही खोटे प्रमोशन प्रोडक्ट दाखवताय. आता एखाद्या जर कंपनीमध्ये काम करणारा माणूस आहे, पॉन्ड्स या कंपनीमध्ये पॉन्ड्सचं पण प्रमोशन केलं, या कंपनीमध्ये काम करणारा माणूस आहे, त्याच्यामध्ये खूप सारे एम्प्लॉईज असतात, मग त्या कंपनीमध्ये काम करणारे सगळे खोटेच लोक का? आम्ही फ्रंट लेवलला काम करतोय, आम्ही मार्केटिंगचं काम करतोय, पण बॅट पाठीमागे मॅन्युफॅक्चरर करणं, त्याच्यामध्ये जनरल मॅनेजर असेल, मॅनेजर असेल, एम्प्लॉईज असतील, अकाउंटंट असेल, म्हणजे ते सगळेच खोटे आहेत का माणसं? ते खोटे प्रोडक्ट दाखवत आहेत का? कुठलाही प्रोडक्ट, डॉक्टर शेठ असू दे, डर्माको असू दे, डर्माकोचे सुद्धा प्रोडक्ट वापरणारे खूप लोक आहेत, तुम्ही कुणीही बघू शकता. फक्त ते प्रोडक्ट आम्ही दाखवतो, प्रमोट करतो म्हणून ते वाईट ठरत नाहीत, त्याच्यामागे खूप जणांची मेहनत आहे. ते प्रोडक्ट तुम्हाला सूट होत नाही त्याचा अर्थ ते वाईट आहेत असं होतच नाही.
इस्त्री इस्त्रीचे कपडे घेऊन आलो मी.
काही काही औषधं सुद्धा काय ना, हां ठीक आहे, काही काही डॉक्टरसुद्धा प्रिस्क्रिप्शन करतात, तर त्या काही टॅबलेट जे आहेत ते एकेकाला सूट होत नाहीत, पण याचा अर्थच नाही की डॉक्टर चुकीचा आहे, ती होणार नाही तुम्हाला सूट. ह्या गोष्टी नॉर्मलाइज आणि नॉर्मलाइजपणे बघायला शिका या गोष्टीमध्ये. मला वाईट का वाटतं या गोष्टीचं की ह्या कमेंट करणाऱ्या बायकाच आहेत, एकमेकीला खेचणाऱ्या बायकाच आहेत पाठीमागे. मी ही लास्ट warning देते की ही पहिली कमेंट होती आणि ही शेवटची असावी कमेंट. अशा पद्धतीने जर कोणी नाहक मला बदनाम करायचा प्रयत्न केला, कारण मी आता हे जवळजवळ महिनाभर झाला मी सुरू केलं माझा बिझनेस आणि जो आहे तो मी खूप प्रामाणिकपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करते. ह्यामध्ये मला अजून रोजगार पण देता येईल काही लोकांना. जेव्हा मला हे पूर्ण अजून पुढे पुढच्या लेवलला जेव्हा मी घेऊन जाईन, जेव्हा मी स्वतःचं काहीतरी टाकायचा प्रयत्न करेन, तेव्हा काही असा पण विचार आहे काही लोकांना ह्यामधून रोजगार पण मिळेल.
हा असा पुढचा विचार करायला शिका आयुष्यात जेव्हा तुम्ही येताय तेव्हा. फक्त ही करते नाही, मला हिचे व्हिडिओजच आवडत नाहीत, नाही कशी राहते ते मला आवडत नाही, नाही ही कशी उत्तर देते ते मला आवडत नाही, हिला ॲटिट्यूड आहे. ॲटिट्यूड असावा, प्रत्येकाला असावा. आता सुद्धा मला काही जणींना असं जाणवू शकतं की तू खूप रागात बोलतेस. हो हो मी आज रागात बोलते, कारण त्या गोष्टींचा मला राग येतो. तुम्ही जेव्हा एखादी, मला तर खूप भारी वाटतं एखादी जर आता छोट्या छोट्या कितीतरी जणींना मी प्रमोट केले छोट्या छोट्या उद्योगांना त्यांच्या, ती बघून मला भारी वाटतं की काहीतरी करतायत. मी पेट्रोल पंपावर सुद्धा लेडीज बघते ना, लिटरली साडी बिडी घालून असतात, तर काहीतरी करायचा प्रयत्न करतात. त्या फालतूपणे दुसऱ्याला मागे खेचायचा प्रयत्न नाही करत. छोट्या छोट्या कॉफेटेरियामध्ये असू देत, कॅफेटेरियामध्ये असू देत किंवा अजून कुठेही असू देत, जेव्हा बायकांना बघते ना काम करताना, मी म्हणते की काय सल्यूट आहे या बायकांना, एक नंबर. मी जेव्हा सहलीला गेले, ट्रिपला गेले, तेव्हा सुद्धा प्रत्येक क्षेत्रातल्या होत्या, म्हणजे लिटरली खूप खूप भारी होतं त्यांचं सगळ्यांच्या इन. तेव्हा तुम्ही ना अशा गोष्टी जरा बघा, आजूबाजूला बघा. फक्त डबक्यात राहून डबक्यात राहण्याला बेडकाला काय वाटतं की एवढंच जग आहे, याच्यापुढे जगच नाही आहे. समुद्र जेव्हा जाल ना समुद्र तेव्हा कळेल. मी खूपदा मोटिवेट करायचा प्रयत्न करते, काहीतरी करा आयुष्यात, काहीतरी बना, पुढे जा, नुसतं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये अडकून पडू नका. मी माझं लाईफ इथपर्यंत आणलेलं, तुम्ही आधीचे व्हिडिओ आता बघूया, खूप फरक आहे माझ्यामध्ये, कारण का मला तो हवा आहे, मला पुढे जायचं आहे आयुष्यामध्ये. आणि मेन म्हणजे कसं, मी अजूनही मी खरं काय म्हणतात त्याला, मी एका याच्यावरती सांगू शकते की मी कुणाचीही फसवणूक केलेली नाही कधीच अजूनपर्यंत. मी खोटं कुठलंही माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं नाही, खोटेपणा कधी नाही, जे आहे ते दाखवलेलं आहे. जर मी चुकीचे आहे, काय मी शब्द बोलले तर बोलले, एखादी गोष्ट मला आवडली नाही तर नाही, मी ठोक रोखटोकपणे सांगितलेल्या सगळ्या गोष्टी. आणि मी माझ्या प्रत्येक गोष्टींवरती मतावरती ठाम आहे अजून पण, जे काही मी माझ्या व्हिडिओजमधून दाखवलेलं आहे. जेव्हा मी काही गोष्टी पप्पांच्याबद्दल बोलले, जेव्हा मी काही गोष्टी माझ्या फॅमिलीबद्दल बोलले, जेव्हा मी काही गोष्टी सचिन आणि माझ्या रिलेशनबद्दल बोलले, तर त्या ज्या अशा आहेत तशा खऱ्याखुऱ्या मी मांडलेल्या आहेत. आणि याबद्दल सुद्धा प्रत्येकाचं दुमत असू शकतं, कारण तुम्हाला पूर्णच लाईफ माहीत असेल असं नाही, तुम्ही व्हिडिओ बघताय आणि कॉमेंट करताय. पण एवढंच माझं मत, फक्त आणि फक्त जेव्हा तुम्ही एखाद्याला मागे खेचायला मुद्दामून त्रास द्यायला प्रयत्न करताय तेव्हा तुम्हाला सुद्धा त्रास देणारी माणसं येणारच, येणार म्हणजे येणार. हे काय बोलतात ते, जसं गुरुत्वाकर्षणचा नियम असतो, जेवढ्या जोराने तुम्ही बॉल वर फेकाल तेवढ्या जोराने तो खाली आदळतो, तर तसंच होणार. माझं जेवढे लोक म्हणतात हा तुम तुम्ही असं करताय, तुम्ही तसं करताय, कालच्या एका कमेंटमध्ये पण होतं की हा तुम्ही तुमचे लोकांना प्रोडक्ट दाखवले म्हणून तुमचे पैसे गेले, तर इथपर्यंत मी पोहोचलेच नसते जर आम्ही खोटेपणा कधी केला असेल. प्रत्येक ब्लॉगर त्याच्या त्याच्या लाईफमध्ये खूप सेट आहे, खूप चांगलं व्यवस्थित चालू आहे प्रत्येकाचं. पण कुठेतरी मला असं वाटतं ना की लोकांनी हा विचार केला पाहिजेत की एखादं करतंय ना माणूस तर त्याला करू द्यावं. इलिगल गोष्टी तरी करत नाही आहे ना, इलिगल गोष्टी एवढ्या चालू आहेत तर त्यांना सपोर्ट करतील. पण जर एखादं खूप जेन्युअनली प्रयत्न करते तर त्याला सपोर्ट करायला शिका. आयुष्यामध्ये अशी लोकं तुम्हालाही मिळतील. आणि देवाच्या दयेने, स्वामींच्या कृपेने मला ह्या एका महिना एक महिना पण झाले नाही, पण मला एवढी चांगली लोकं भेटली, एवढे चांगले मॅन्युफॅक्चरर भेटलेत ना की मी सांगू शकत नाही. टचवूड म्हणते मी, नेहमी देवाची प्रार्थना म्हणते. हा हां, नेहमी मी देवाची ऋणी राहीन. आणि माझ्यासोबत जे लोक आहेत, अक्षरशः बाहेरच्या देशातल्या लोकांनी सुद्धा ऑर्डर केलं, त्यांना माहितीही नाही त्यांनी आता इंडियामध्ये किती वर्षाने येणार, तरीसुद्धा त्यांनी साड्या ऑर्डर करून त्यांच्या त्यांच्या घरी ठेव पाठवायला सांगितलं मला इथे इंडियामध्ये. इतका लोकांचा विश्वास माझ्या. आणि मी साडी बिझनेस सुरू केला आहे म्हणून फक्त साड्या खरेदी करणाऱ्या पण एकट्यात एकटीकडे साडी पोहोचली नाही काल, म्हणून मी तिच्याशी कॉलवरती बोलत होते की सॉरी अजून पोहोचलेली नाही आहे साडी तुम्हाला माहेश्वरी सिल्कमध्ये. तर त्यांनी सरळ मला काय बोलले, आम्ही तुमच्याशी तुमचे व्हिडिओ बघतो धनश्री, आणि पोहोचली नाही ते बरं झालं की तुझ्याशी बोलायला तरी मिळालं मला. मी खरंच खूप म्हणजे स्वतःला नशीबवान समजते की मी इथपर्यंत पोहोचले आणि ते माझ्यावरती प्रेम करणाऱ्या माणसामुळेच पोहोचले. आणि मी त्यांनासुद्धा विनंती करते की जेव्हा अशा कॉमेंट येतात किंवा काय येतं तेव्हा प्लीज की तुम्हीसुद्धा माझ्या वतीनं उत्तरं दिलं तर मला खूप बरं वाटेल. कारण का माहिती आहे की तेव्हा मलाही समजेल की आहेच सपोर्ट करणार. तुम्ही नॉर्मली मला बोलतायच फोनवरून वगैरे असते की मला तुझे व्हिडिओज खूप आवडतात हे ते, पण अशा वेळीसुद्धा मला तुमचा सपोर्ट हवा असतो. कारण ह्या गोष्टीतून मला काहीतरी पुढे करायचं आहे, बनायचं आहे आणि ह्या गोष्टीतून मी पुढे गेल्यानंतर मला असंही सुद्धा काही गोष्टी करते की याच्यामुळे कुणाला तरी रोजगारसुद्धा मिळू शकेल, ज्या खरंच गरजू आहेत. मला कमेंट करतात की धनश्री आम्हाला सुद्धा काहीतरी करायचं आहे, घरी बसून काहीतरी बिझनेस हवा आहे, आम्ही यूट्यूब नाही करू शकत, पण काही काम असेल तर सांग, तर हेही काम मी त्यांना देऊ शकेन. मला हे आज शेअर करायचं होतं. खरंच मला त्या गोष्टीचा खूप राग आला होता काल की काहीच नसताना कुठं काही नसताना नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच्यामुळे आणि ह्या अशा गोष्टींवरती बोलायचं पण सोडलेलं आहे, मी let go करत होते. पण ही पहिली आणि पहिली कमेंट आणि ही लास्टची कमेंट असावी. अशा जर परत कमेंट आल्या मी त्याच वेळेला काही बोलणार नाही, पण शोधून नक्कीच काढेन. मला माझी कामं ठेवावी बाजूला ठेवायला लागली तरी चालेल, पण शोधून नक्कीच काढेन नाहक जर माझ्या गोष्टीवर बदनाम करायचा प्रयत्न केला तर. आता ह्या गोष्टींसाठी मी शांत बसणार तर मुळीच नाही आहे. असो, शांत होते थोडं आणि उद्या तुम्हाला व्लॉगमध्ये भेटते. तोपर्यंत बाय बाय.